जरांगे पाटलांनी जे लिंगायत समाजाला आरक्षण मी मिळवून देऊ असं जे वक्तव्य केलेलं आहे, ते वक्तव्य म्हणजे जत्रेतल्या एखाद्या जादूगार जसं कठपुतलीचा खेळ दाखवतो तशा पद्धतीनं जरांगे पाटील हे मी ब्राह्मण समाजाला आरक्षण देणार, मुस्लिम समाजाला आरक्षण देणार, लिंगायत समाजाला आरक्षण देणार. त्यांनी जो मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा जो घेतलेला आहे तो त्यांनी अगोदर तडीस लावावा, मगच लिंगायत समाजाच्या आरक्षणावरती बोलावं. एका बाजूला ते म्हणतात की लिंगायत समाजाला मी आरक्षण देणार आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं की ओबीसीचं आरक्षण आम्हीच घेणार, दुसऱ्या तिसऱ्या बाजूला म्हणायचं की मंडल कमिशन मी बरखास्त करणार. म्हणजे जरांगे पाटलांनी आज गावगाड्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलेला आहे. आणि सरकारला आमची मागणी आहे की हा हा जो जरांगे पाटलांचा लाड सध्या या राज्यात चालू आहे हा लाड आपण या ठिकाणी बंद करावा, अन्यथा या राज्यातला साठ टक्के ओबीसी रस्त्यावर जर उतरला तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.